छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारकडून राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवरायावरील महानाट्याच्या प्रयोगाचे आयोजन केले जाणार आहे. दिनांक तीन, चार, पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चिंतामणराव व्यापार महाविद्यालय येथे आबालवृद्धांना विनामूल्य महानाट्य पाहता येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची माहिती जनसामान्यांना करून देण्यासाठी तीन प्रयोगांचे आयोजन करणार एकाच ठिकाणी सलग तीन दिवस होणार आहे. हे महानाट्य पाहण्यासाठी सर्वांसाठी मोफत प्रवेश आहे. झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांसह अशासकीय सदस्यांची समिती गठीत केली आहे. किमान दहा हजार शिवप्रेमींसाठी या महानाट्याचे नियोजन केले जाणार आहे. यासाठी वाहनतळ, रस्ते मार्ग, आपत्ती व्यवस्थापन, बैठक सुविधा, जनजागृती आदी विषयावर चर्चा व नियोजन करण्यात आले. या महानाट्याला सांगली जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन केले आहे.
सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यावर्षी तीनशे पन्नासवा राज्याभिषेक वर्ष आहे. त्यामध्ये राज्यभरात विविध कार्यक्रम घेत आहेत. त्यामध्ये एक भाग म्हणून सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र शासन व जिल्हा प्रशासन सांगली यांच्यातर्फे शिवगर्जना असा हा एक महानाट्याचा सादरीकरण फेब्रुवारी तीन, चार आणि पाच हा तीन दिवसामध्ये, फेब्रुवारी तीन, चार आणि पाच या तीन दिवसामध्ये प्रत्येक दिवशी संध्याकाळी साडेसहापासून चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या ग्राउंडमध्ये आपण आयोजित करण्यात येत आहे. हे सर्वांसाठी प्रवेश निशुल्क आहे आणि सर्वांसाठी मोफत आहे. तर याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो की मॅक्सिमम लोक या नाटिकाला बघायला यावा, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्य, नीती, चरित्र आणि विचार हे आपल्या सर्वांना जाणून घेण्यात येईल. आणि त्याचबरोबर या महानाट्यामध्ये जवळपास दोनशे पन्नासपेक्षा जास्त कलाकार सहभाग घेणार आहे. आणि त्याचबरोबर त्या नाटिकामध्ये हत्ती, घोडं, उंट, बैलगाडी असा सुद्धा विविध उपकरण आपण वापर करून एक व्हिज्युअल फेस्ट म्हणून आपण करणार आहे. तर त्याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो मॅक्सिमम लोक या महानाट्याला बघायला यावा. त्याचबरोबर त्याचा सब्जेक्ट बघितलं गेलं तर जवळपास बारावा शतकापासून शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत असा आपण हा तीन तासाचा कार्यक्रम आहे. तर मॅक्सिमम लोकांना इथे येऊन हा नाटिका बघून इन्स्पायर व्हावा, मोटिवेशन घ्यावा आणि असा शिवरायांचा प्रथा कसा होती, त्यांची नीती चरित्र कसं होतं हे सगळं या यंग पिढीला जाणण्यासा जाणून घेण्यासाठी एक उत्तम ऑपॉर्च्युनिटी आहे. तर सर्वांनी याच्यामध्ये मॅक्सिमम लोकांनी अटेंड करावा हा आमचा विनंती आहे. पुन्हा सांगतोय, तारीख आहे फरवरी तीन, चार आणि पाच, वेळ आहे संध्याकाळी साडेसहापासून आणि ठिकाणी आहे की चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचा ग्राउंड. Thank you, धन्यवाद.